तिथं मटका चिकन केले, कसं झालंय सांगा हो.
एक मिनिट. हम्म कडक, खतरनाक आणि जबरदस्त.
Thank you. नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पहिल्यांदा बघितलाच असाल तर आपण तयार करणार आहोत मटक्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये चिकन. तर काल आपण त्याचा व्हिडिओ बघितला आहे कसा वापरावं. तर चला सुरुवात करूया. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि ठेवले पाटीत. आणि कुठलंही नॉनव्हेज पदार्थ करायचं म्हटलं की पुरुषांना सांगायचं नुसतं काम, ते लगेचच कामाला बसतात. तर इथं बघा माझे मिस्टर इथं कांदा टमाटर कापायला बसलेत, कोथिंबीर निवडायला बसलेत. तर आणि ऐनवेळी काय तर करून द्या, इथला तिकडला तांबे तिकडे करणार नाहीत, पण नॉनव्हेज करायचं म्हटलं लगेच पटपट कामाला लागतात. तर बघा इथं आपण साहित्याला जुळवाजुळव करायचं करत आहोत बघा. तर तीळ घेतलं आहे, कढईमध्ये घातलं आहे. जिरे घेतले दोन चमचे, तीळ दोन चमचे, एक चमचा धने, एक चमचा कस्तुरी मेथी. तर हे सर्व मसाले पॅनमध्ये घालून घेतले आणि गॅस चालू केल्यानंतर चांगले चुटचुट करून भाजून घ्यायचे. तर मस्त असे आपण हंड्यामधले चिकन तयार करणार आहोत. खूप छान टेस्टी झालं. तर बघा, तर तब्येत पण व्यवस्थित नव्हती, म्हटलं गरमागरम रस्सा पिऊन तर बघूया आपल्या घशाला बरं पडतं का. तर बघा इथं चिकन घेतलं आहे स्वच्छ, मसाला भाजून झाला आहे, एकदम चुटचुट करून मसाला भाजून घ्यायचा. कांदा टमाटर कोथिंबीर माझ्या मिस्टरांनी चिरून ठेवली आहे. तर भाजल्यानंतर गॅस बंद केला आहे. चिकनमध्ये घालूया हळद, भरपूर असं मीठ चवीपुरतं. आणि हा बघा, ह्या आपण मातीच्या भांड्यामध्ये चिकन तयार करणार आहोत. मस्त असा रस्सा तयार झालता, अजिबात ह्यामध्ये मातीचा वास आला नव्हता. तर तुम्ही मातीचं भांडं कसं वापरावं ह्याचा व्हिडिओ नक्की बघा, मी कालच टाकला आहे. आणि नंतरच इथं चिकन करत आहे. तर बघा, पहिल्यांदा गॅसवर ठेवायच्या अगोदर त्या भांड्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि नंतरच गॅसवर ते भांडं ठेवावं, गॅसवर किंवा चुलीवर असं असं ना. तर पहिल्यांदा वापरताना तर बघा तेल तापलं आहे मस्त असं, तेलाला चांगली उकळी फुटली आहे, त्यामध्ये घालून घ्यायचा कांदा कट करून घेतला आहे. तर पुरुष कामं करणार म्हटल्यावर जरा अस्ताव्यस्तच होतं. तर कांदा टमाटर कोथिंबीर जरा जवळजवळच ठेवली होती, त्यामुळं थोडंसं कोथिंबीर टमाटर ह्यामध्ये पडलं आहे. तर पहिल्यांदा चांगला कांदा भाजून घ्यायचा. तर आपण मातीच्या भांड्यामध्ये पहिल्यांदाच चिकन तयार करत आहोत आणि त्याचीच रेसिपी इथं हे करत आहोत, बघत आहोत. तर कांदा चांगला भाजत आहे बघा. तर नवीनच एक अनुभव होता या भांड्याबरोबरचा, कसं होते काय होते. तर थोडासा कांदा भाजल्यानंतर घातला आहे टमाटर. टमाटरसुद्धा चांगला भाजून घ्यायचा यामध्ये.
तर टमाटर भाजत आहे आणि टमाटर आणि कांदा थोडं भाजल्यानंतर त्यामध्ये घालायचं जे आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं चिकन आणि थोडंसं परतून घेतल्यानंतर ते ठेवायचं झाकून. बघा मस्त असं ह्या चिकनला पाणी सुटलं आहे आणि बघताना पण किती समाधान वाटत आहे बघा. तर सर्वच पद्धती आपण जुन्या हा मड मातीच्या मडक्यामध्ये करणार आहोत म्हणजे चिकन. तर मसालासुद्धा अगदी गावरान पद्धतीनंच करायचा. तर जे आपण तीळ, जिरं आणि कसुरी मेथी आणि धने जे भाजून घेतलं होतं ते आपण खलबत्त्यामध्ये घालून घ्यायचं. अगदी गाव गावठी पद्धतीने सर्व केलं. तर हे मसाला बारीक करताना माझी पुतणी पण होती माझ्याजवळ. आमच्या दोघींची चर्चा चालू होती की पहिल्याच्या काळामध्ये वरवट्या पाटावर मसाला किती छान करत होते, चुलीवर जेवण करत होते आणि बायकांना भरपूर कामं असायची की सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी रात्रीपर्यंत कामच करत असायच्या त्या. अगदी पाणी आणायचं झाल्यानंतर लांब ते विहिरी विहिरीकाठी जायच्या, तिथून पाणी आणायचं, हापसून आणायचं तिथून आणि दोन दोन तीन तीन कळशा काकत, हातात एक डोक्यावर दोन, अशा पद्धतीनं ते कामं करायच्या. तरीसुद्धा किती ॲक्टिव्ह होत्या बायका पहिल्याच्या. नंतर भरपूर असं आमची चर्चा चालली होती की ती म्हणजे आता इतक्या सुखसोयी आहेत आपल्या स्त्रियांना, तरीसुद्धा आपलं आरोग्य व्यवस्थित नसतं. आणि पहिल्याच्या बायका इतक्या कामं करत असूनसुद्धा त्या व्यवस्थित परफेक्ट असायच्या, व्यवस्थित तब्येत त्यांची व्यवस्थित असायची. तर जेवढ्या सोयी वाढल्या तेवढे रोगराई वाढले असं म्हटलं तरी चालेल. तर बघा पहिल्याच्या बायकांनी खूप कष्ट केलेत आणि खूप कष्टकरी होत्या त्या. तर आपला मस्त असा गावरान पद्धतीने इथं मसाला बारीक करून घेत आहोत आणि खूप छान टेस्टी झालता रस्सा. अगदी मात माटामधलं चिकन, आपल्या मातीच्या भांड्यातलं आणि खलबत्त्यामध्ये चेचलेलं मट हे मसाला. तर हा मसाला चेचण्यासाठी अर्धा तास लागला मला एकदम बारीक चेचण्यासाठी. तर बघा लसूण खोबरं घालून सुद्धा आपण हे दहा ते पंधरा मिनटं चेचून घेतलं आहे. तर चिकन चांगलं शिजलंय. ह्या अंगच्या पाण्यात, चिकनच्या अंगच्या पाण्यानंच हे चिकन चांगलं शिजले. तर माझा जरा घसा बसला आहे, त्यामुळे जरा आवाज खूपच वेगळा यायला आहे. तर त्या पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी घालून घेऊया ह्या आता चिकनमध्ये. मस्त असं चिकन तयार झालं ह्या मातीच्या भांड्यामध्ये. आणि बघा चिकन शिजले, याला उकळी मारून मारताय. तर आपण चिकनचा मसाला भाजून घेऊया लाल तिखट घालून. तर गॅस चालू केला आहे, त्यामध्ये ठेवले पॅन आणि हा मसाला आता घालून घेऊया. जरा थोडासा मोठा मोठाच असतो, मिक्सरमध्ये कसं आपण जरा असं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करतो त्यामुळे एकदम बारीक होतो आणि ओला होतो. तर आपण खलबत्त्यामध्ये चेचला त्यामुळे सुक्का हो झाला आहे, पण ह्याची मात्र टेस्ट जबरदस्त मिक्सरपेक्षा दहा पटीनं लागते. तर आपण अगोदर मसाला भाजून घेऊया.
असा मोठा मोठा मसाला आणि पाण्यासारखा रस्सा खूप छान लागतो. तर मसाला थोडासा भाजल्यानंतर घालूया लाल तिखट एक पळी. तर लाल तिखटाचा वापर तुमच्या आवडीनुसार केला तरी चालतो, कमी जास्त प्रमाणामध्ये. तर लाल तिखट सुद्धा भाजून घेऊया. सुका सुका मसाला आहे, आपण खलबत्त्यामध्ये मस्त असा चेचून घे केलाय. तर हे असल्या मसाल्यानं मटण खूप जबरदस्त होतं, चिकनसुद्धा जबरदस्त होतं. पहिल्याच्या काळी मटण चिकन अंड्याची आमटी का असताना खूप छान होत होती, कारण की अशा पद्धतीने चेचत होती खलबत्त्यामध्ये किंवा वरवंटा पाटा असायचा ते घासून करतात. तर आळणीतलं जे पाणी होतं ते ह्या मसाल्यामध्ये घालून घेतले आणि हा मसाला एक दोन ते तीन मिनटं तेल सुटोस्तर शिजून घ्यायचा. तर बघा ह्या मसाल्याला छान तर्री आल्या आणि तर्री आलेला हा शिजलेला मसाला हे आता आळणीत घालून घ्यायचा. तर बघा आळणीला चांगली उकळी फुटले आणि हा मसाला घालून एक दहा ते पंधरा मिनटं हा मसाला ह्या आळणीमध्ये चांगला शिजवून घेतला की आपला रस्सा तयार होतो. पातळ असा रस्सा आणि गरमागरम आपली बाजरीची, ज्वारीची, तांदळाची भाकरी खाल्ली तरी सुद्धा चालते. तर पहिलाच पहिल्यांदाच आपण ह्या मटक्यामध्ये चिकन केलं आहे आणि मस्त चालतं, अजिबात मातीचा वास आला नाही. झणझणीत चिकन तयार आणि त्यावर घालायची हिरवीगार कोथिंबीर. तर कसं तुम्हाला वाटतं हे व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. यातला रस्सा, जे मटण प्रेमी आहेत, चिकन प्रेमी आहेत, जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांना खरंच हे हा मतलब मटक्यातला म मटण खाण्याचा अनुभव जरा वेगळाच असतो. तर बघा लेग पीस आणि मस्त अशी तर्री, पातळजा रस्सा आणि काय दिसतोय बघा मातीच्या भांड्यातील रस्सा. तर तर खालून वरून इकडं तिकडं आपण जरा व्हिडिओ काढून घेऊया. तर तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर ह्यामध्ये आपण मटण करणार आहोत, बिर्याणी करणार आहोत. खळखळ खळखळ असा पातळझार रस्सा उकळत आहे. अगदी गावठी पद्धतीने सगळी प्रोसेस केली आपण. खलबत्त्यामध्ये चेचून मा मातीच्या भांड्यामध्ये हे आमटी केली आहे मटणाचा. तर आपण इथं चिकन फ्राय केले, ह्याचा काही व्हिडिओ केला नाही, दरवेळेप्रमाणेच इथं चिकन फ्राय केले. तर चला थोडंसं झाकून घेऊन आपण उकळी मारून दिली ती.
आणि एका आपण बॉलमध्ये काढून घेऊया. एक बॉल घेतलाय, त्यामध्ये रस्सा पातळ झार ओतून घेऊया. आणि दिसतानाच किती भारी दिसत आहे बघा. थंडीचे दिवस आहेत आणि जरा असे रस्साचे फुरके मारले की छान वाटतं. तर झणझणीत रस्सा आणि सुक्कं सुक्कं पण अगदी हॉटेलसारखं झालतं आणि खूप छान टेस्ट झालती ह्या मातीच्या भांड्यामध्ये. आपण रेग्युलर जे आपण करतो त्यापेक्षा दहा पटीनं मस्त असं झालतं हे चिकन. तर आपण प्लेटमध्ये काढून घेतलं आहे रस्सा आणि हे चिकन. त्यावर आता घालून घेऊया हिरवीगार कोथिंबीर. आणि ह्यावर सुद्धा चिकन सुक्यावर सुद्धा घालून घेतले. आणि चिकन पण किती छान फ्राय केले बघा. अजिबात यामध्ये पाणी ग्रेव्ही केलं नाही, एकदम फडफडीत असं केले आणि खूप छान ते पण टेस्टी झालं. तर एक किलो चिकन असंच बघता बघता संपलं. तर दोन्हीही तयार, सुक्कं पातळ. तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा.